ए इकडं विहान आणि आपण यायच्या अगोदर पोरं पोहायला आलेत बघा इकडे. नमस्कार मंडळी, kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज रविवार आहे. रविवार म्हटलं की पोरं आता कोंडीवरती आलोय. वीकेंड म्हटलं की संडे. मुंबईतील काही लोक, शहरा ठिकाणची लोक असतील ती खोपोली वगैरे ह्या साईडला जातात, पण आमच्या गावात निर्मित झालेले हे झरणे, झरण्यावरती पोहायला आमची शाळेतली पोरं येत असतात आणि गावातली पण काही लोक येत असतात. पण आता सुरुवातीला पोरं सकाळ सकाळ सर्वजण आलेत. चला तर जाऊयात आपण कोंडीवरती. चला आता आपण चाललोय कोंडीवरती. पुढे आहे कोंडी, पुढे आहेत पोरं. आता बघा, तो बघा तिकडं तिकडं हा कोंडीचा पाणी, जबरदस्त असा नजारा. ही बघा मुलं आता मस्त कोंडीवरती आंघोळ करतात. काल दोन चार दिवस सलग सलग पाऊस पडतोय. आपल्या कोंडीवरती पाणी बघू शकता. हा खाली छोटा तलाव आहे आणि छोटा छोटी मुलं इकडे असतात आणि वरती मोठा धरण आहे. आता तिकडे आपल्याला जायचं. इकडे कौसूचा डान्स बघा इकडं. हे बघा, हे जबरदस्त. इकडे बघा आपला मोठा धरण आणि खाली ना छोटा धरण आहे. धरणावरती पोरं पोहायला, आता रविवार आहे ना म्हणून पोरं पोहायला आले तिकडे. या मार इकडे पोरांना काही swimming pool शिकवायला जायची गरज नाही, ते आपले स्वतःहून शिकत असतात, खर्च करायची गरज नाही. ए रे बघा कशी बुड पेवणी, एक कौसू बुड पेवणी, कौसूची बुड पेवणी. तो बघा निघाला बुड पेवणी. अलोक. आणि हा इकडं वेदांत, वेदांत कसा पोहतोय बघा. आता बघा ही पोरं आहेत ना उलटी पेवणी घेतात, उलटी पेवणी. एक दोन तीन, हे बघा उलटी पेवणी. या पोरांना पोरांना पेवणी शिकवायची नाही, आपोआप शिकतात. विहान आणि वेदांत खालच्या ह्याच्यात, खालच्या ढवात, आणि इकडे वरती मोठा ढव. धमाल आहे. छोटी मुलं खूप मजा करतात इकडे कोंडीवरती. अं, सुट्टी आहे ना आज, सुट्टीची मजा करून घेतात. तो बघा, तो बघा कसा पाण्यावरती तरंगताय. बघा इकडे विहान आणि वेदांत छोट्या ढवात. इकडे दहीहंडीचा प्रकार चालू आहे.
अरे बुडाला खालचा शोधून काढले, हातातून पाणी उडतो. आता बघा कर, तुम्हाला दिसत नसेल पण हाताने हे बघा खाली काहीतरी करतो आणि पाणी वरती उडतोय. ए मजा चालली इकडे वेदांत वगैरे. आता वरची पण पोरं खाली येतात मजा करायला. हा बघा तन्या, तन्या पण खाली आला आता. तन्या तिकडं ऍक्च्युली छोट्या पाण्यात पण खूप मजा येते, कारण की हा पाणी आहे ना, वरून पाणी येत असतो आणि तिथं उभा राहायला पण खूप मजा येते. हे बघा किती मस्त वाटतं एकदम. इकडे वियांची बुड पेवणी, हा कुठं वरून येते ना बुड पेवणी वर. हा वेदांची बुड पेवणी इकडं बुड, आधी ह्याची बुड पेवणी. हा आबा त्यांना बुड पेवणी घेऊन गेला. हा चला आता आपल्याला जायचंय पुढं. बघा ही तन्या पानं दाखवतोय नाही, पानं पानामध्ये कपडे ठेवले इकडं, पानामध्ये कपडे ठेवलेत, पाऊस आला तर भिजू नये म्हणून. मित्रांनो आता तिथून पुढे आलोय. पुढे आल्यानंतर आता मस्त की गुरे वगैरे चढतात तिकडे आलोय. बघा एका गुराखाने भर पावसात जंगलात आग लावले. विचार करत बसली माणसं की आग कुठे लागली. बघू शकता की मध्ये धूळ. बघा इकडे आपण चाललोय, तिकडे गुरं चरतायत त्या साईडला. नऱ्या काय केलास? रॉयल गुराखी. अरे पण गुरं तिकडे चढतात, तिकडे दुकानी लागून फायदा काय? तर काय ह्याचा काय माहिती आहे, गुरांवर मासे वगैरे बसतात, मच्छर वगैरे चावतो ना, म्हणून ह्याने भर ह्याच्यात धुकेंडी केले, धुराने ती मच्छर वगैरे पळतो ना म्हणून त्या साईडला गुरं वगैरे चढतात तिकडे. तो बघा तिकडे, इकडे पण अर्धी गेलीत म्हणून ह्याने धुकेंडी केले. धुकेंडीवाला काय ते ओला वगैरे टाकताय म्हणजे धूर होईल. हा बघा आता झालं मस्त. हा नऱ्या धुके गुराशी आहे. रानातली धुकेंडी कोणी मला वाटतं पहिल्यांदाच गेला असेल नऱ्या. हा साड्याला पण करायचं रानात अशी धुकेंडी करतात असं म्हणतो, मला वाटतं साड्याला पण करायचं, मी पहिल्यांदाच बघितले. पण गुरा शांत चरावे म्हणून अशी धुकेंडी करतात, म्हणजे त्याच्या बाजूला गुरा चरत राहतात. ही अशी रानातली पहिल्यांदाच मी धुकेंडी बघतोय. नऱ्या बोलतो आम्ही शाळा साड्यावर करायचो, पण मी पहिल्यांदा बघतोय. आणि बैल ह्या साईडला चढतायत असा इकडे. आणि इकडे गेला तुम्ही बघू शकता इथे विहीर आहे मस्त की मोठी विहीर आहे.
खतरनाक शुभ्र निळशार पाणी पुढे जायला. इथून बघा एकदम पाण्याने फुल भरले. हे पेट्रोलच कशासाठी?
मच्छर गुरांना गुरांना मच्छर चावतं त्याच्यामुळं
काय गुरांना मच्छर, मग त्याला काय होईल?
मच्छर नाही चावत.
हो काय, मग ह्याच्या अवतीभोवती गुच्छ, पण इथं बाजूला चरायला पाहिजे ना, पण आपली गुरं इकडे गेली, इकडं गेली त्या साईडला खाली ह्या साईडला. पण वरती धुकेंडी करून ठेवले कारण मच्छर किंवा माश्या वगैरे चावतात ना, मग त्याला चरायला होत नाही, म्हणून इथं धुकेंडी केली नाऱ्याने. ही गुरं इकडे आहेत ह्या साईडला अशी. ह्या इकडे चालू आहे धुकेंडी बनवायचं काम. जोराची बनली पाहिजे, एक पण मच्छर चावाय नको. हा इथं धुकेंडी आणि असा हा डोंगराचा आमचा नजारा. मगाशी त्याने धुकी केली होती, धुकी करून झाले. आता बैल पुढे चाललेत. आज बघूया, आज रानातच फिरूया त्यांच्याबरोबर. चला बघा
तुला दिवस हा दुकान माझ्या नाही होत.
मस्त लावणी वगैरे झालंय आणि आता गुरं चरायला लागलीत. म्हणजे माहिती आहे लावणी झाल्यानंतर आता मस्त की फक्त आता गावात गुरं पण कमी झालेत. गुरं की आपला मस्तपैकी रानाला गुरं लावतो आणि निवांत बसतो. आता ह्या साईडला वरती लावणार आणि तशी तिकडून तिकडे पुढे येणार. आतमध्ये गेल्यात आणि पवार तिकडून हाकलला तिकडून, आणि अर्ध्या इकडे बकऱ्या आल्या ह्या साईडला, आणि इकडे अर्ध्या बकऱ्या आपल्या पुढे गेल्यात.
वर पोस आहे ना तो तिथं
आपल्या इकडे पुढे पुढे जायचं आहे. हे बघा बक-, बकऱ्या येतात आतून आतून तिकडून.
आम्ही गुळा फिरत नसेल त्यातून तिकडून
बघा गुराशी जायचा थोडंसं आपण अनुभव घेऊया. नाही इकडे तेरीची भाजी काढतोय. किती काढलेत ना रे? अजून काढ. इकडे आहे पूर्ण तेरीची भाजी आहे या साईडला. हे बघा एक मिनिट नाऱ्या खाली गेला, एवढी आणली तेरीची भाजी. आता आलो आम्ही शिववरती. शिववरती बघू शकता पाठी आमच्या भरच्या खाडी आणि पाठी आम्ही पुढे चाललोय. आमच्या शिवाच्या तिकडे कोंड्यामध्ये चाललोय. आमच्या बकऱ्या इकडे पुढे गेलेत या साईडला. आणि ही आहे पूर्ण, ही आहे, ही आहे पूर्ण भारच्या खाडी साईडला लागूनच. हा बघा बकऱ्या आपल्या पुढे आहेत तिकडे. हा बघा बकऱ्या पूर्ण जबरदस्त. खाली नदी, वरती बकऱ्या. आणि ही आमची शिवा, शिवावरून पुढे आम्ही आंबोलीकडे चाललोय. ते बकऱ्या तिकडे पुढे गेल्यात. ते सर्व सर्व गुराखी आहेत, गुराखी. आणि आमची भारच्या खाडी. भारच्या खाडीला तर सध्या भरती लागले, वरचं पण पाणी आहे आणि भरती पण आहे. बघा आता आम्ही आलोय, तुम्हाला माहिती पडेल. इथून आंबोली एक किलोमीटर, साखरी दोन, खारी दोन आणि साखरी चार किलोमीटर.
येईल.
तर नाही पर्यंत यांनी परत जाल.
चरायला चारा खाय चारा खायला
काय हे रामदास
नाही नाही ते मला काय दुसरं दाखवत आहे.
देव मामा.
गोटणीवरती जमलीच आंबोलची गुरं सर्व. तर आंबोलची गोटण इकडं, आंबोलची पोरं इकडं, आणि ह्या साईडला आंबोलची गुरं आली ती सर्व. सावकाश <laughs> गुरं ह्या साईडला फिरवायची आहे. झाली झाली परत झोपी झाली. आंबोली सर आमचा अंकुश भाई झोंबी लावून तरी दाखव एक तरी. हो ती लागत होती पण आता लागली नाही. ओळखी झालं म्हणून झोंबी घेत नाही. चार पाच जणांचे एकदम गुरं. इकडे अशा अंकुशच्या बकऱ्या आहेत इकडे ह्या साईडला, आणि ह्या साईडला आंबोलीचे गुरं, आणि इथं मग ना जावळ्याचे आणि आंबोलीचे दोन्ही साईडचे गुराखी होते ह्या साईडला. बारीक बारीक पाऊस आला. ही गुराखी लोकांची इथं खोप मस्त की बसायला कलमाच्या झाडाखाली. चला बकऱ्या आल्या. ह्या बघा बकऱ्या निघाल्या खाली. तर मित्रांनो आता चाललोय शिवरून घरी आंबोलीमध्ये. या साईडला आंबोलीचे अर्धे गुराखी होते पाठीमागे, ह्या इकडे पुढे अर्धे चालतात. आपण आता घरी चाललोय. खालच्या साईडला तिकडे बकऱ्या आहेत, ह्या साईडला इकडे बाहेरच्या इकडे मस्त की भरती आले. बघा आता आपण जावळ्याला चाललोय घरी. इथून जावळे दोन किलोमीटर, चिंचघर पाच, मंडणगड एकोणतीस. हे बघा मच्छी गाव आहे का, पाण्याला भरती पण आहे तशी. आता घरी चाललोय जावळ्याला. पाठीमागे आंबोलीचे गुराखी राहिले ते तिकडे,
उद्या बैल आतमध्ये आणा.
आणि आता आपण चाललोय घरी. आपण सकाळी धरणात गेलो, धरणातून आपली पोरं हे पोहत होती. नंतर आता फक्त म्हणजे बकऱ्यांशी बोलतात ना, गुराशी कशी बोल काय करतात जंगलामध्ये ते पहिलं. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय, ठीक आहे.